नमस्कार मित्रांनो, मंडळ आपला आभारी आहे. या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, शुभ सकाळ. वाजले आहेत पाहू शकता नऊ वाजले आहेत. जरा उशीर झाला उठायला, कारण काल रात्री साडेबारा वाजले. आरती वगैरे कंप्लीट झाल्यानंतर घरी आलो ते साडेबारा वाजले होते. त्यानंतर आपल्याला व्हिडिओसुद्धा आपल्याला एडिट करायचा होता, त्यामुळे थोडा उशीर झाला. तर आता वाजले आहेत नऊ. आता आपण आंघोळी वगैरे केले, फ्रेश वगैरे झालं. आता पाठीमागे पाहू शकता, आता आपल्याला मूर्ती वगैरे साफ करायची आहे. म्हणजे तांदूळ वगैरे मुल माणसं पाया पडतात, पाहू शकता. आता हे सर्व व्यवस्थित क्लीन करून घ्यायचं आहे. तर पहिला आता बत्ती वगैरे लावू आणि ते सर्व क्लीन करून घेऊ. नंतर पूजा वगैरे पण करायची आहे. तर पहिलं आपण आता ते आपला जो मकर आहे ते पहिलं क्लीन करून घेऊ. गणपती बाप्पा मोरया. मित्रांनो, पहिला दिवस कधी गेला कळलंसुद्धा नाही. म म्हणतात ना, कोकणामध्ये जसे आपले सुट्टीचे दिवस असतात ते केव्हा निघून जातात कळतसुद्धा नाही, कारण इकडचं वातावरण, कल्चर सर्व एकदम खरंच मनमोहक आणि खूपच भारी आहे. त्यामुळे कळत पण नाही आपले नाही का सुट्टीचे दिवस आणि घरी घालवलेले दिवस कधी निघून जातात ते कळतसुद्धा नाही. तर आता पहिला दिवस एक दिवस झाला आहे आणि त्याचा व्लॉगसुद्धा मी पूर्ण यूट्यूबवरती टाकला आहे. सर्वांनी आपल्या यूट्यूब चॅनलवरती जाऊन आपला व्लॉग नक्की पहा. आपल्या कोकणामधली संस्कृती आहे ही सर्वांनी बघा, आम्ही कशी साजरे करतो गणेशोत्सव हे सर्व मी आपल्या यूट्यूबद्वारे चॅनलद्वारे मी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. तर नक्की पहा. पाहू शकता मित्रांनो, हे आता पूर्णपणे आपल्याला क्लीन करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, दर्शनासाठी येणारी जी आपली माणसं असतात तर ती त्यांनी तांदूळ वगैरे आपल्या चरणाजवळ गणपतीच्या ठेवतात. तर ते पहिलं आपण आता क्लीन करून घेऊ. हे आपण त्यासाठी ब्रश वापरतो. ब्रशमुळे टोटल जिथे जिथे तांदूळ जागे जागेमध्ये असतात ते सर्व आपण ब्रशच्या सहाय्याने काढून घेतो. म्हणजे सर्व जागा क्लीन होते ब्रश वापरल्यामुळे आणि प्रॉपर क्लीन होऊन जाते ब्रशमुळे. तर मित्रांनो, आता हे पूर्ण आपण क्लीन करून घेऊ. मित्रांनो पाहू शकता, टोटल आपण आता एरिया क्लीन करून घेतला आहे, एकदम मस्त साफसफाई.
तर मित्रांनो, पूर्णपणे आता आपलं मकर क्लीन करून झालं आहे, पाहू शकता. खूप क्लीन असल्यानंतर कसं जरा छान पण दिसतं आणि कोणाला जर चकाचक दिसतं. तर आपण आता टोटली क्लीन वगैरे करून घेतलं आहे. आता थोडं चहा वगैरे पिऊन घेऊ आणि सर्व उपासनासुद्धा आपल्याला करायची आहे. तर चहा वगैरे करून घेऊ आणि मग उपासना करायला बसू. मित्रांनो, या चहा प्यायला आता चहा वगैरे पिऊन घेऊ, कारण जरा उशीरच झाला आहे चहा प्यायला पण, कारण थोडा उशिरा झोपल्यामुळे उशिरा उठा ऑटोमॅटिकलीच जाग येते उशिरा. तर आता चहा वगैरे पिऊन घेऊ आणि उपासना पण आपल्याला करायची आहे, उपासना करून घेऊ, मग आपल्याला पूजेची तयारी करायची. तर मित्रांनो, आता आपली उपासना वगैरे झाली आहे आणि आता थोडा वेळ बसू आणि आपल्याला दुर्वा आणायला जायचे आहेत, कारण गणपती बाप्पाच्या पूजेसाठी लागणारी दुर्वा आता आपल्याला मळ्यात जायचं आहे आणि दुर्वा वगैरे घेऊन येऊ आणि मग आपल्याला पूजेची तयारी पण करायची आहे. तर आपण पहिला दुर्वा घेऊन येऊ. मित्रांनो, आज आपले राजू आहेत म्हणजेच अक्षय सोगम यांची चहा पाणीसुद्धा आहे. तर सर्वांनी तिकडे आता सर्वजण तिकडे गेले आहेत. मला पण जायचं होतं, पण कसं आपण घरी एकटे असल्यामुळे पूजा वगैरे आपल्याला करणं आहे, त्यामुळे आपण आता घरी आहे. पण तिचे जे काही रीतिरिवाज आहेत ते मी त्यांना रेकॉर्ड करून घेऊन यायला सांगितले, तर आपण ते सुद्धा आपण त्या आपल्या व्लॉगमध्ये ॲड करू, कारण ते आता तिकडे सर्व गेली आहेत चहा पाण्यासाठी. धावलीमध्ये धावलवलीमध्ये चहा पाण्याचा कार्यक्रम तिकडे त्यांनी ठरवला आहे. तर ते सर्व तिकडे आता गेले आहेत, तर तिकडून ते येतील आता. त्याच्यानंतर संध्याकाळी जे संदेश दादा यांचा गणपती मूर्ती विसर्जनसुद्धा आहे, कारण त्यांची दीड दिवसाची मूर्ती आहे, तर त्यांनी संध्याकाळी गणपती विसर्जनसुद्धा आहे, ते सुद्धा मी तुम्हाला दाखवेन. चला मित्रांनो, आपण पहिलं दुर्वा वगैरे घेऊन येऊ आणि पूजेची तयार करू तयारी करू. इकडून आपण आता दुर्वा आणण्यासाठी जात आहोत. हा रस्ता आमच्या वाराकडे जातो, पाहू शकता. पूर्णपणे आपल्या वाडीतल्या लोकांनी साफ वगैरे करून ठेवला आहे. गणपती यायच्या आधीच हा रस्ता पूर्णपणे साफ करून ठेवतात, म्हणजे आपले जेव्हा मूर्ती विसर्जन वगैरे असतं तेव्हा आपल्याला गडबड होत नाही. तर त्यांनी पाहू शकता हा पूर्णपणे रस्ता साफ करून ठेवला. इथेच पुढे जांभळकोंड म्हणून आपली आहे, तर तिकडे आपली मूर्ती विसर्जन केले जाते. पहिली इकडे शेती असायची, आता इकडे शेती वगैरे आता करत नाहीत. तर इथे आपण आता पूजेसाठी लागणारी दुर्वा इथून घेऊन जाऊ.
पाहू शकता आपली कोकणातली भात शेती. मित्रांनो, खाली गेलो आणि जोरात पाऊस चालू झाला, तरी पण थोडेसे आपण पाहू शकता ध्रुवा आणली, त्याची जुडी वगैरे बनवून घेऊ आणि पूजेच्या तयारीला सुरुवात करू. आता मित्रांनो, पूजेची पूर्णपणे तयारी आपण करून घेतली आहे आणि आता पूजा करून घेऊ. पाहू शकता. आता मित्रांनो पाहू शकता आपली आता पूजा वगैरे पण झाली आहे आणि नैवेद्य वगैरे पण आपण दाखवला आहे. जसं आपल्याकडून शक्य होतं तेवढा आपण करण्याचा प्रयत्न करतो. पूजा असेल किंवा नैवेद्य असेल किंवा अजून कुठलाही काही कार्य असेल, जेवढं आपल्याकडून शक्य होतं तेवढं आपण प्रयत्न करतो की आपल्याकडून ते करायचा. तर आता पूजा वगैरे आपण करून घेतली आहे, नैवेद्य वगैरे दाखवला आहे आणि आता आता आपण आपली पोटपूजा करायची आहे. तर थोड्याच वेळात आपण पहिली वाडी वगैरे ठेवू. आमच्याकडे वाडी वगैरे ठेवतात म्हणजे, आणि मग आपण जेवण करून घेऊ. चला मित्रांनो, आता आपण जेवण करून घेऊ. तुम्हाला मी दाखवतो जे आपण नैवेद्यासाठी बनवलं आईने, तेच आपण आता नैवेद्य वगैरे घेणार आहोत.
ताट ठेवतो शंभू आलो आता वाटण.
या मित्रांनो जेवायला. मला देवाला जो नैवेद्य आपण दाखवतो तो करून घेऊ. मित्रांनो, खूप छान झालं होतं जेवण.
खूप जेवलो आता, आता थोडा वेळ आराम करू आणि संध्याकाळी पुन्हा मूर्ती विसर्जन आहे संदेशाच्या, म्हणजे घरी मूर्ती सा दीड दिवसाने पोचवणार आहे ते, तर तिकडे सुद्धा आपल्याला जायचं आहे. पूर्ण सर्व म्हणजे आपणच नाही, टोटल कालची जेवढी लोकं होती ती सर्व इथे येणार साडेतीनला आणि सर्वजण मिळून ती मूर्ती घेऊन जाऊन विसर्जन करणार. तर आता थोडा वेळ आराम करू आणि आपण भेटू संध्याकाळी. मित्रांनो, आता आपली जी काय मंडळी आपल्या राजू म्हणजे अक्षय सोगम यांची चहा पाण्यासाठी गेली होती, ती सर्व मंडळी आता घरी आले. तीन वाजता आली. मी मगाशी पिंट्या दादाला सांगितलं होतं की राजूची चहा पाणी आहे तर त्याचा व्हिडिओ वगैरे बनवून आणा. तर राहुलने आणि राजूदानाने राहुलने आणि पिंट्यादाने ते व्हिडिओ बनवलेत. मी ते तुम्हाला दाखवीन आपल्याकडे कशी पद्धत आहे चहा पाण्याची वगैरे, ते सर्व मी आपल्या व्हिडिओमध्ये ॲड करीन, नक्की पहा. पाहू शकता मित्रांनो, हे आहेत आपले राजू म्हणजे अक्षय सोगम यांची चहा पाणी चालू आहे. आता गणपती आता विसर्जन सुद्धा आहे संदेशदादाच्या मूर्तीचे, तर तर तिकडे आता ते सर्व जमा आता खाली आले आहेत. तर आता आपण पण थोडा आराम केला, आता फ्रेश वगैरे झालो आणि आता चहा वगैरे पिऊन आपल्याला पण तिकडे जायचं आहे. मी तुम्हाला ते सर्व दाखवतो, तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा. या मित्रांनो चहा प्यायला, आता चहा वगैरे पिऊ आणि आपण जायचं आहे आपल्याला की मूर्ती विसर्जनासाठी. तर मित्रांनो पाहू शकता आता आपण इथे मूर्ती विसर्जनासाठी सर्वजण इथे जमले आहेत. तर आता थोड्याच वेळात तिथे मूर्ती विसर्जनासाठी मिरवणूक बाहेर चालेल.
यांचं यांचं नाव यांचं नाव घे, महेंद्र सोगम.
हे बघा इथे ताशा वाजवी सुद्धा तयार आहेत, महेंद्र सोगम ढोल वाजक पण आहे.
तर मित्रांनो पाहू शकता राजू म्हणजे आम्ही जे म्हणत होतो अक्षय सोगम त्यांची आज चहा पाणी होती. तुम्हाला मगाशी म्हणलं मी की याची चहा पाणी आहे. तर ते आता मगाशी आले सव्वा ती सव्वा तीन वाजता. त्याच्यानंतर आता आपली मूर्ती विस विसर्जन सोहळासुद्धा आपला आता इथे कंप्लीट झाला आहे. आता इथे मूर्ती विसर्जन करणार आहेत. खूप भारी वाटलं इथे. तुम्हाला मी दाखवतो इथे मूर्ती विसर्जन केली जाते. पाहू शकता ही आमची जांभळकोंड आहे. आम्ही पहिल्यापासून याला जांभळकोंड म्हणतो. तर इथे आता इथे मूर्ती विसर्जन केली जाईल. काही मुलं इथे आंघोळसुद्धा करतील. खांबरोडीतली माणसंसुद्धा इथे आलेत आणि ही आपली इकडे माणसं आहेत. पाहू शकता मित्रांनो असे आपल्याकडे मूर्ती विसर्जन केले जाते.
ते शांत.
अच्छा अच्छा, ए वाजूला टाके उडी मार.
आंघोळ करेपर्यंत एक होरी होईल तिची पाटाची ते.
<laughs> मूर्ती विसर्जन झाल्यानंतर आपल्याकडे पाहू शकता सर्व एकत्र जमा होतात आणि प्रसादी वाटतात. आता इथे पिंट्यादा आपल्याकडे प्रसादी वाटप काम करतोय, पाहू शकता. पावसाने खूप उत्तम साथ दिली. पाऊस आता नाही आहे, त्यामुळे आपल्याला मूर्ती विसर्जन करायला सोपं आलं. आपल्याकडे कसं आहे, एक मूर्ती असल्यामुळे आपण दुःखात असल्यामुळे मूर्ती त्यांनी विसर्जन केली. पाहू शकता मित्रांनो अशा प्रकारे इथे प्रसादी वाटली जाते. मी पण जाऊन घेतो आता. तर मित्रांनो अशा प्रकारे इथे मूर्ती विसर्जन हा आपला जो सोहळा होता तो पूर्ण झाला आहे. पावसाने सुद्धा आपल्याला बऱ्यापैकी साथ दिली आणि उत्तम प्रकारे इथे मूर्ती विसर्जन सोहळा हा कंप्लीट झाला आहे. आता आपण घरी जाऊ आणि आपल्या ज्या आरत्या आहेत त्या आपल्या आता आरत्या करून घ्यायच्या आहेत आणि नंतर वरती भजनसुद्धा आहेत, त्या भजनाकडे जायचं आहे.
आता आपण घरी आलो आहे आणि आता आपण थोडं फ्रेश वगैरे होऊ आणि आपल्याला आरत्यासाठी जायचं आहे. आरती वगैरे करून घेऊ आपल्या खालची. त्याच्यानंतर मग आपल्याला हा व्हिडिओ एडिटसुद्धा करायचा आहे मित्रांनो. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much watching, bye. मित्रांनो, पाहू शकता आपण गणपती मूर्ती विसर्जन करून आल्यानंतर एक पाचच मिनटं झाली, पाऊस असा जोरात आला आहे. आपलं न कदाचित गणपती बाप्पाने थोड्या वेळासाठी पाऊस थांबवला असेल. आपण वर घरी येताच त्या क्षणी पाऊस चालू झाला आहे बघा.